काय घेतलं तुझ्या हातामध्ये? काय आहे? काय ते? काय बाळा? अडकिता कशाला घेतला तू? सुपारी फोडण्यात अडकिता गुंजनने घेतला बघा बाबाच्या डब्यातून.
कुठे?
ए बाळा, ते हाताला लागत असतं बघ, हातात इथे ना हात बघ, इथे ना बोट तुटतं बरं, इथे अटकलं की लगेच रक्त निघतं पोटातून.
नाही.
कशाला घेतला तू? कोणत्या डब्यातून घेतला तू? पप्पाच्या डब्यातून घेतला का? कुठून घेतला? पप्पाच्या डब्यातून. कशासाठी घेतला तू तो? कशासाठी घेतला? खेळासाठी घेतला का? अगं गुंजन, ती खेळायची वस्तू नाही बाळा. हाताला चिमटा बसेन अडखितानं. सुपारी फोडायचं आहे ते. नो? मग हाताला लागलं मग भाऊ झालं मग ठेवून दे मग. बाय कर इकडे बघ, मम्मीला सांगतो तुझं नाव. हा, ठेवून दे पटकन.